यार, we need to ask ourselves that पुरुषांमधलं कौटुंबिक क्रौर्य संपवण्याच्या प्रयत्नात जे करायलाच हवेत, पण हे करताना आपण पुरुषांना पुचाट नेभरट करत नाही आहोत ना? उठसूट मुलांना झोडपून काढ, बायकोला सतत दबावात ठेव, मारहाण कर, ही विकृती प्रायोरिटीवर संपवायला हवी आणि त्या दिशेने केले जाणारे सगळे प्रयत्न अजून नेटाने करून हा प्रॉब्लेम सोडवायला पाहिजेच. At the same time, we just need to be cautious that while we do that, आपण पुरुषांचं पुरुषत्व, त्याचं पौरुष तर संपवत नाही आहोत ना? करारी पुरुष, कणखर पुरुष, निर्धार करून ठामपणे कुटुंबावर आलेलं संकट नेटाने परतवून लावणारा पुरुष, ही जमात लुप्त व्हायला नकोय. पोरांना उगाच मारू नको, पण आपण बियॉन्ड लिमिट चुकलो तर बाप आपल्याला ठोकून काढू शकतो, हा धाक असू शकणारा पुरुष आवश्यक आहे. माझ्या कुटुंबाकडे कोणाची वाकडी नजर पडली तर त्याला तिथेच आडवा करण्या इतका माझा नवरा कणखर आहे, हा विश्वास, हा दिलासा बायकोला असणं आवश्यक आहे. पण आपण पुरुषाचं मॅनहुडच बदनाम करतोय. मॅनहुड हा प्रकारच विकृत आहे, मॅस्क्युलिनिटी बाय डेफिनेशन सप्रेसिव्ह आहे, असा समज रुजवायला लागलोय आणि तिथून सोसायटी डिस्टॅबिलाइज होती. भीम अर्जुन मॅस्क्युलिन नव्हते का? छत्रपती शिवाजी महाराज काय कमी मॅस्क्युलिन होते? पुरुषार्थाचे मूर्तिमंत रूप आहेत ना महाराज, त्यांचा आदर्श ठेवायला नको का आपण? आणि जिजाऊ माताही फेमिनिन नव्हत्या का? थोरल्या राजांना आणि धाकल्या राजांना काय कमाल ममत्वाने घडवलं यार त्यांनी. आणि ते घडवताना रामकृष्णाच्या गोष्टी शिकवल्या, युद्धकलाही शिकवली. म्हणजे फेमिनाईन असणं हे वीकनेसचं लक्षण आहे आणि मॅस्क्युलाइन असणं हे क्रौर्याचं लक्षण आहे असं नाहीये.